या पुढच्या इलेक्शनमध्ये, 24च्या इलेक्शनमध्ये मोदीला पराभूत करणं हा प्रमुख अजेंडा आहे. आणि लोकसभेच्या महाराष्ट्रातल्या एकूण ज्या 48 जागा आहेत त्याची समान विभागणी व्हावी आणि हा फॉर्म्युला स्वीकारून, म्हणजे प्रत्येकाला ह्याच्यामध्ये 12 सीट येतात. महाविकास आघाडीतील तीनही पक्ष आज केंद्रामध्ये स्वबळावर पर्याय होऊ शकण्याच्या परिस्थितीमध्ये नाहीत. दोन पक्ष फुटीमुळे कमकुवत झालेले आहेत आणि काँग्रेसचा तर गेल्या वेळेस फक्त एकच खासदार निवडून आलेला होता. त्यामुळे हे तीनही पक्ष स्वबळावर पर्याय होऊ शकत नाहीत. मागच्या लोकसभेमध्ये हे समोर आलेलं आहे की वंचितकडे मतं आहेत आणि गेल्या 5 वर्षामध्ये वंचितचा जनाधार वाढलेला आहे आणि या पुढच्या इलेक्शनमध्ये, 24च्या इलेक्शनमध्ये मोदीला पराभूत करणं हा प्रमुख अजेंडा आहे. परिस्थिती जी आहे ती लक्षात घेऊन आम्ही असं म्हणत आहोत की कोणीही ओव्हर कॉन्फिडन्स बाळगावा अशी स्थिती नाही. ईडीचा खेळ जर का बघितला तर जेलमध्ये जाण्यापासून वाचणे हा मुख्य प्रश्न आहे. जेलमध्ये टाकण्याइतके कुणी फार मोठे गुन्हे केले आहेत असं वंचित मानत नाही. सत्तेवर असतानाच्या काळामध्ये छोट्या मोठ्या चुका होतात, पण त्यावर मोदी आणि कंपनी ज्या पद्धतीने वागत आहे ते योग्य नाही अशी वंचितची भूमिका आहे. कोणाचेही गुन्हे जेलमध्ये टाकण्याएवढे मोठे नाहीत. मोदी हटवणे हाच मुख्य मुद्दा आहे. यासाठी आमचा फॉर्म्युला असा आहे की NCP, INC आणि सेना हे 4 पक्ष एकत्र यायला मागत आहेत आणि लोकसभेच्या महाराष्ट्रातल्या एकूण ज्या 48 जागा आहेत त्याची समान विभागणी व्हावी आणि हा फॉर्म्युला स्वीकारून, म्हणजे प्रत्येकाला ह्याच्यामध्ये 12 सीट येतात, हा फॉर्म्युला स्वीकारून पुढे जावं ही आमची भूमिका आहे.
लोकसभेमध्ये काँग्रेस सकट कुठल्याही पक्षाची स्वबळावर पंतप्रधान आणण्याची ताकद नाही. विधानसभेमध्ये ताकद दिसू शकते. मुख्यमंत्री होण्याची कुवत चारही पक्षांच्या कडे आहे. त्यामुळे विधानसभेच्या वेळी सीट शेअरिंगच्या बाबतीमध्ये हे होऊ शकतं, परंतु सध्या लोकसभेमध्ये ते शक्य नाही आहे, कारण तशा पद्धतीची ताकद नाही. योग्य कालमर्यादेमध्ये निर्णय होणं खूप आवश्यक आहे, त्यामुळे निर्णय घ्यावे लागतील. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा आमच्या दृष्टीने कन्सर्नचा प्रश्न असा आहे की जे तीन उरलेले पक्ष आहेत ते सवर्णांचे पक्ष आहेत. संविधानामध्ये जे बदल होतील त्यामुळे ह्या पक्षांना फार फरक पडणार नाही, कारण इकडच्या सवर्णांना प्रोटेक्शन देण्याचंच धोरण राहील. परंतु या ठिकाणचे जे वंचित समूह आहेत ते अनप्रोटेक्टेड आहेत, त्यामुळे संविधानामध्ये जे बदल होतील त्याच्यामुळे त्यांना प्रोटेक्ट करण्याचा मुद्दा राहील. आणि अनप्रोटेक्टेड जे वर्ग आहेत, शूद्र अतिशूद्र, त्याच्यामधले OBC, VJNT, दलित, आदिवासी, मुस्लिम, अल्पसंख्याक यांच्या सुरक्षिततेसाठी आम्हाला निर्णय घ्यावा लागेल.